नमस्कार, स्वागत आहे आपले max manthan daily news चॅनलमध्ये. पुणे, एप्रिल 27, 2025. नमस्कार. सामाजिक सुधारणेच्या अग्रदूत महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या जीवनप्रवासावर आधारित फुले या चित्रपटाच्या प्रदर्शनाने काल महाराष्ट्राच्या सांस्कृतिक पटलावर एक महत्त्वपूर्ण नोंद घेतली. विशेष बाब म्हणजे या चित्रपटाचे स्वागत खुद्द महात्मा फुले यांच्या कर्मभूमीत पुणे शहरात एका अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आणि उत्साही वातावरणात करण्यात आले. ॲडव्होकेट मंगेश ससाणे, जे स्वतः महात्मा फुले यांच्या विचारांचे निष्ठावान अनुयायी आहेत, यांनी या चित्रपटाच्या स्वागतासाठी पुढाकार घेतला. महात्मा फुले यांच्या वेशभूषेत आणि पारंपरिक वाद्यांच्या निनादात त्यांनी या चित्रपटाचा पहिला शो आयोजित केला. पुणे शहराचे ऐतिहासिक महत्त्व लक्षात घेता, जिथे महात्मा फुले यांनी 18व्या शतकात समाजातील अन्यायकारक रूढी परंपरांविरुद्ध प्रखर लढा दिला, तिथे त्यांच्या जीवनकथेवर आधारित चित्रपटाचे स्वागत करणे ही आपली सामाजिक आणि नैतिक जबाबदारी असल्याचे मत ॲडव्होकेट ससाणे यांनी व्यक्त केले. मंगला चित्रपटगृहात आयोजित या विशेष शोमध्ये फुले दाम्पत्याच्या कार्याचा सन्मान आणि त्यांच्या स्मृतींना आदरांजली अर्पण करण्यासाठी एका भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या शोभायात्रेत महात्मा फुले, सावित्रीबाई फुले आणि लहुजी वस्ताद साळवे यांच्या वेशभूषा केलेल्या कार्यकर्त्यांनी लक्ष वेधले. ढोल, ताशांच्या गजराने आणि फटाक्यांच्या रोषणाईने वातावरण भारून गेले होते. विशेष म्हणजे एका लहान मुलीने सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत फुगड्या खेळून केलेले स्वागत उपस्थितांच्या हृदयाला स्पर्शून गेले. या प्रेरणादायी शोभायात्रेत माळी महासंघाचे दीपक जगताप, रवी सहाणे व सर्व पदाधिकारी, फुले वेशभूषा साकारणारे रघुनाथ ढोक, राखी ताई रासकर, ओबीसी नेते आनंद कुदळे, महात्मा फुले मंडळाचे मधुकर अण्णा राऊत, सावित्री शक्तिपीठाचे दशरथ कुळधारण, नितीन बोराटे, सुनील शिंदे, रवी चौधरी, मृणाल ढोले पाटील, हनुमंत माळी, अजित ससाणे यांच्यासह OBC Ransangram, OBC welfare foundation आणि पुण्यातील विविध सामाजिक संघटनांचे कार्यकर्ते तसेच फुले यांच्या विचारांचे असंख्य अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे समाज सुधारणेतील महत्त्वपूर्ण योगदान, त्यांचा संघर्ष आणि त्यांनी शिक्षणासाठी, अस्पृश्यांसाठी व इतर वंचित घटकांसाठी केलेले कार्य या चित्रपटाच्या माध्यमातून जगासमोर येईल याचा आनंद असल्याचेही त्यांनी नमूद केले. कार्यक्रमाच्या अखेरीस जय ज्योती, जय क्रांती, जय सावता, जय भीम या सामाजिक न्याय आणि समतेच्या घोषणांनी परिसर गुंजून उठला. धन्यवाद.